नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, राऊत या उठाठेवी का करत आहेत? मित्र हो, शरद पवारांचे शिवसेनेतील प्रतिनिधी, उद्धव ठाकरे यांचे मुख्य सल्लागार संजय राऊत यांनी असे तारे तोडलेले आहेत की वर्षप्रतिपदेच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूरला गेले, त्यांनी संघ कार्यालयाला संघ का मुख्यालयाला भेट दिली, हेडगेवारांच्या स्मृतीस्थळासमोर नतमस्तक झाले, माधव नेत्रालयाच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. यामागे खरं कारण असं आहे की मोदींच्या नंतर कोण पंतप्रधान होणार, उत्तराधिकारी कोण, वारस कोण, याची चर्चा करण्यासाठी संघाने त्यांना बोलावून घेतलं. आणि संघाला भाजपचा अध्यक्ष सध्याचा हा काही पसंत नाहीये, तेव्हा तोही विषय एकदा निकालात काढायचा होता, म्हणून संघाने त्यांना बोलावून घेतलं आणि मोदींसमोर दुसरा पर्याय नव्हता. आणि आता मोदींचा उत्तराधिकारी जो कोणी असेल तो महाराष्ट्रातला असेल, असंही संजय राऊत यांनी सांगितलं आहे. याचा विचार करताना एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की संघाची एक विशिष्ट कार्यपद्धती आहे, त्या कार्यपद्धतीचा संजय राऊत यांचा अभ्यास आहे असं कधी कुठे दिसून आलेलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे संघामध्ये व्यक्तिनिष्ठेपेक्षा संघटनेच्या स्थैर्याला आणि प्रगतीला अधिक महत्त्व दिलं जातं. त्या दृष्टिकोनातून संघ भाजपकडे आणि सर्व परिवारातल्या संघटनांकडे बघत असतो. त्यामुळे संजय राऊत जे म्हणतात त्यात किती तथ्यांश आहे याचा विचार करण्यापूर्वी काय काय कारणं असू शकतील संजय राऊत असं बोलण्यामागे ते आपण पाहू. पहिली गोष्ट म्हणजे माणसाला स्वार्थ हा प्रथम आठवतो. जर देवेंद्र फडणवीस कठोरपणे महाराष्ट्रातली काही प्रलंबित गुन्हेगारीची प्रकरणं आहेत ती सोडवणार असतील तर त्यात कदाचित आदित्य ठाकरे यांना त्रास होऊ शकतो. तर तो त्रास होऊ नये म्हणून आम्ही देवेंद्र फडणवीसांच्या बाजूचे आहोत, आम्ही त्यांना उत्तराधिकारी करायला तयार आहोत, आम्ही त्यांच्याकडे भारताचे भावी पंतप्रधान म्हणून बघतो, असं एक चित्र, आभासमय चित्र निर्माण करायचं आणि देवेंद्र फडणवीसांच्या मनात आपल्याविषयी सद्भावना निर्माण करायची, हा एक प्रयत्न असू शकतो. दुसरा प्रयत्न काय असू शकतो की शरद पवार यांना स्वतःला पंतप्रधान व्हायचं आहे ही त्यांची एक महत्वाकांक्षा आहे, पण त्याहून पवारांची मोठी महत्वाकांक्षा आहे आणि ती म्हणजे कोणत्याही परिस्थितीत भारताचे पंतप्रधान म्हणून काय पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून सुद्धा देवेंद्र फडणवीस त्यांना नको आहे. त्यामुळे त्यांच्या मार्गात कसे काटे पेरता येतील याची याचा विचार आत्तापासून सुरू झालेला आहे. देवेंद्र फडणवीस हा महाराष्ट्रात आत्तापर्यंत जेवढे मुख्यमंत्री झाले त्यातला एकमेव असा मुख्यमंत्री आहे. शरद पवारांच्या नंतरचे मुख्यमंत्री मी म्हणतोय, तर देवेंद्र फडणवीस हे असे मुख्यमंत्री आहेत की ज्यांच्यावर शरद पवारांचा काही प्रभाव नाही आणि तो प्रभाव टाकण्यात पवार यशस्वी झालेले नाहीत. पवार की बाकीच्या गोष्टी असा पर्याय जेव्हा निर्माण होतो बाकीच्या मुख्यमंत्र्यांकडे तेव्हा ते पवारांच्या दबावाला ठोकरू शकत नाही, दूर करू शकत नाही, ते बळी पडतात. फडणवीसांवर पवारांचा कोणताही दबाव नाही. त्यामुळे फडणवीसांना आत्तापासून आपण म्हणत राहायचं की हे पंतप्रधानांचे उत्तराधिकारी आहेत. त्यामुळे खरोखर मोदी जेव्हा निवृत्त होतील त्यावेळेला ज्यांना ती जागा भरून काढण्याची इच्छा आहे असे भाजपमध्ये पुष्कळ ज्येष्ठ नेते, त्यात महाराष्ट्रातले सुद्धा नेते असू शकतात, त्यांच्या मनामध्ये आत्तापासून फडणवीसांवर हा आपला एक मातब्बर प्रतिस्पर्धी आहे बरं का, तर त्याचे पाय आत्तापासून ओढूया. तर भाजपमध्ये आपापसात भांडणं लावणं आणि देवेंद्र फडणवीसांच्या पुढच्या वाटचालीत पक्षांतर्गतच विरोध मोठ्या प्रमाणावर निर्माण करून ठेवणं हा एक उद्देश असू शकतो.
यापेक्षा मोठा उद्देश काय असू शकतो संजय राऊत यांनी असं बोलण्यामागे? पहा, एकंदर जर राजकारण बघितलं भारताचं आणि महाराष्ट्राचं तर राहुल गांधी हे अपयशी ठरतायत. मोदींविषयी एवढी म्हणून काही राळ उठवता येईल, मोदींना जनमानसात जे स्थान आहे ते डळमळीत करण्याचा मोदींपासून देशाला खूप मोठा धोका आहे असं वातावरण निर्माण करण्याचा राहुल गांधी, ममता बॅनर्जी आणि अन्य अनेक, शरद पवार काही प्रमाणात यांनी प्रयत्न केले, पण मोदींची जी यशाची कमान आहे ती वरवरच जाते आणि मोदी एकंदर भारतीय समाज जीवन, भारतीय राजकीय जीवन अधिकात अधिक सुखरूप करण्याचा प्रयत्न करतात, त्यात त्यांना यश येत आहे. मग भारताचे देशबाह्य जे शत्रू आहेत आणि भारताचे भाजपचे आणि भारताचे देशबाह्य जे शत्रू आहेत आणि देशांतर्गत ज्या संघटना आहेत, चळवळी आहेत, त्यांचा समाचार जसा घ्यायला पाहिजे राज्यकर्त्यांनी तसा घेण्यामध्ये मोदी दमदार पावलं टाकतायत. मोदींना अपयश येत नाहीयेत. मग ते नक्षलवादी असोत, पाकिस्तान असो, डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी सुद्धा मोदी जुळवून घेत आहेत. मोदींना मान आहे आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये, मोदींना बाजूला कोणी सारू शकत नाही. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न खूप झाला, पण दोघेही नेते समंजस असल्यामुळे आणि संघटनेचं हित एकमेकाला धरून राहण्याचंच आहे हे त्यांना कळलेलं असल्यामुळे त्यांच्यात भांडणं लावण्याचे यांचे संजय राऊत, शरद पवार, बाकीचे लोक यांचे प्रयत्न यशस्वी होत नाहीत. काही चुका होत आहेत, म्हणजे कर्जमाफी शेतकऱ्यांची किंवा औरंगजेबाची कबर या विषयात जशा नीट भूमिका घ्यायला पाहिजे तशा, पण त्या अशा चुका प्रत्येक सरकारकडून होत असतात, त्यामुळे सरकारच्या स्थैर्याला धोका निर्माण होत नाहीये. तात्पर्य असं आहे की देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांच्या विरुद्ध राहुल गांधी, शरद पवार, संजय राऊत, ममता बॅनर्जी हे सगळे टकरा मारून मारून थकले, पण त्यांना वीटही तशी हलवता येत नाही. आणि आता मुंबई महापालिकेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे भाजपमध्ये आपापसात भांडणं लावणं, आता भाजपचा एक नियम आहे की वयाची पंच्याहत्तरी गाठल्यानंतर राजकारणातून निवृत्त व्हायचं. मग आता भाजपने हा नियम तंतोतंत त्याचं पालन केलं पाहिजे असा आग्रह पहा या पुढच्या काळात सर्व विरोधी पक्ष धरणार की तुम्ही पार्टी विथ डिफरन्स म्हणता, नीतिमत्ता हे तुमचं प्रमुख आयुध आहे असं म्हणता, मग आता व्हा निवृत्त आणि मग तुमचा वारस कोण ते आम्ही ठरवू, आम्ही भांडणं लावू. ते आता ही संधी शोधतायत. पण देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की दोन हजार एकोणतीस मध्ये सुद्धा आम्हाला नरेंद्र मोदी हेच पंतप्रधान हवे आहेत. या वाक्याचा अर्थ काय आहे? नरेंद्र मोदी एक नरेंद्र मोदी निर्माण करायला संघाला शंभर वर्ष लागली आणि संघाची शंभर वर्ष पूर्ण झाल्यानंतर जो मोठा महोत्सव करायचा आहे त्यात मोदींचा सुद्धा सहभाग राहणार आहे. परवा नागपुरात मोदी म्हणाले ना की संघ हा प्रकाशासारखा आहे, तो प्रकाश तुम्हाला हवाय नकोय याचा विचार करत नाही, प्रकाश हा प्रकाश असतो आणि त्या प्रकाशाच्या वाट प्रकाश दिसतो तेव्हा त्याच्यातून तुम्ही चांगली वाटचाल करू शकता. तर संघ हा पडद्याआड असतो, संघ हा पुढे येत नाही, पण संघ आहे हीच एक गोष्ट, संघाचं अस्तित्व हेच मुळी सूर्यप्रकाशा इतकं ऊर्जा देणारं आहे. या एका वाक्यामध्ये त्यांनी संघाच्या कामाच्या पद्धतीचा मोदींनी अगदी एका वाक्यामध्ये व्यवस्थित त्याचं वर्णन केलेलं आहे. त्यामुळे संघ आणि मोदी यांच्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न यशस्वी होणार नाही. देवेंद्र फडणवीसांच्या मनामध्ये एक फाजील महत्वाकांक्षा निर्माण करण्याचा प्रयत्न तोही यशस्वी होईल असं नाही. देवेंद्र फडणवीस उत्तराधिकारी होतात काय, मग आता बघतोच कसं काय ते, म्हणून गडकरी बाह्या सरसावतील, राजनाथ सिंग शड्डू ठोकतील, असे यांचे आडाखे आहेत. ते आडाखे यशस्वी होतील असं वाटत नाही. पण संजय राऊत जे म्हणाले त्यामागची कारणं मला जी सुचली ती मी सांगण्याचा प्रयत्न केला.
आता हेडगेवार जयंती होती परवा वर्ष प्रतिपदेला, त्यानिमित्तानं एक किस्सा जुना सांगतो की नाक दाबावं लागतं म्हणजे मग तोंड उघडतं, नुसती टीका करून होत नाही. हेडगेवारांची जन्मशताब्दी जेव्हा साजरी झाली काही वर्षापूर्वी, त्यावेळेला संघानं विभागवार अनेक समित्या देश भर अशा नेमलेल्या होत्या. त्यातल्या एका समितीवर मी होतो आणि ते जन्मशताब्दी वर्ष संपत आलं होतं, पण मुंबईतल्या एका मोठ्या दैनिकामध्ये या जन्मशताब्दी वर्षानिमित्तानं एक ओळ सुद्धा छापून आली नव्हती. याविषयी बैठकीमध्ये चर्चा झाली आणि काय करायचं आता या वर्तमानपत्राचं. मी म्हटलं की अहो आपल्याकडे फार मोठं हत्यार आहे, ते आपण वापरतच नाही, ते आपण वापरूया. मी म्हटलं आपण पत्र लिहिलं पाहिजे त्या दैनिकाच्या संस्थेला आणि आपली नाराजी व्यक्त केली पाहिजे. तेव्हा समितीतले बाकीचे सभासद म्हणाले, अहो त्या संपादकांना पत्र लिहून काही उपयोग होणार नाही, ते आपली केराच्या टोपलीत टाकतील पत्र. मी म्हटलं संपादकाला पत्र लिहा असं मी तुम्हाला म्हटलंच नाही, तुम्ही सर्क्युलेशन मॅनेजरला पत्र लिहा आणि तुमचं धोरण एकंदरीत संघाच्या विरुद्ध आहे. एवढी मोठी जन्मशताब्दी बाकीच्या वर्तमानपत्रांनी दखल घेतली पण तुमचं वर्तमानपत्र घेत नाही, तेव्हा आम्ही या एक दिनांकापासून तुमचं वर्तमानपत्र बंद करतो आहोत असं आपल्या उपनगरातून एक पन्नास पत्र जरी गेली ना तरी काम होईल, तुम्ही पहा. आणि तशी पन्नास पत्र गेल्यानंतर प्रत्येकाला सर्क्युलेशन मॅनेजरचं पत्र आलं की तुमचे गैरसमज होत आहेत, आम्ही काही संघ विरोधी नाही आणि हेडगेवारांवर आम्ही चांगला लेख छापणार आहोत. आणि पुढच्या रविवारच्या अंकामध्ये हेडगेवारांवर केळकर म्हणून एक जुना स्वयंसेवक, तो आका दूरदर्शनवर मोठा अधिकारी होता, या दैनिकानं त्या केळकरांना सांगितलं की तुम्ही लिहा, आणि त्यांनी हेडगेवारांवर छान लेख लिहिला. तेव्हा सर्क्युलेशन हे सगळ्यात महत्वाचं असतं या वर्तमानपत्रांना. ध्येयवाद वगैरे वगैरे या गोष्टी नंतर येतात. तेव्हा नाक कुठे दाबायचं हे आपल्याला बरोबर कळलं पाहिजे. तेव्हा ही वाचकांची, सर्वसामान्य जनतेची शक्ती आहे, तिचा आविष्कार आपण करत नाही आणि त्यामुळे अनेकांचं फावतं. मोदींचा जो प्रयत्न आहे, संघाचा जो प्रयत्न आहे, तो सर्वसामान्य माणसानं हेडगेवारांचं हेच म्हणणं होतं की ॲसर्टिव्ह आपण नसतो, आपण ॲसर्टिव्ह, होकारात्मक, सकारात्मक, आग्रही, आपण आग्रही असलं पाहिजे आपल्या तत्वज्ञानाच्या विषयात, आपल्या कार्यक्रमाच्या विषयात. एवढंच मला सांगायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.